CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
गुन्हा दाखल करण्यासाठी आणखी किती लागणार? अरोली ठाणेदाराला आलाय खाकी वर्दीचा माज. घोटमुंढरी जिल्हा परिषद शाळेतील प्रकार उघड. मौदा तालुक्यातील घोटमुंढरी जिल्हा परिषद शाळा ही मौदा तालुक्यात आदर्श पुरस्कार असून या शाळेत घडत असलेला प्रकार हा देवधर्मावर राजकारण करत असलेले पोलीस स्टेशनचे ठाणेदार स्नेहल राऊत हे माजी पंचायत समिती सदस्य मुकेश अग्रवाल यांच्या सांगण्यावरून गुन्हा दाखल न केल्याने गावातील नागरिकांचा रोष निर्माण झाला असून हाच विषय येथेच थांबावा म्हणून माजी जिल्हा परिषद सदस्य राधा अग्रवाल यांनी फोन केला असता आमच्या सिटी इंडियाच्या प्रतिनिधींशी बोलणे केले असता आमच्या प्रतिनिधींनी आमच्यावर कोणताही राजकीय दबाव आणता कामा नये असे बोलणे बोलून घडलेल्या घटनेची माहिती जनतेला दिसायला पाहिजे, यासाठी आम्ही चॅनलच्या द्वारे प्रसिद्धी करत आहे की जेणेकरून असे कोणत्याही जिल्हा परिषद शाळेत किंवा कॉलेजमध्ये घडू नये, यासाठी सर्वांना माहिती असणे गरजेचे आहे असे बोलून फोन ठेवला. तसेच जिल्हा परिषद शाळेत येणाऱ्या विद्यार्थ्यांना तसेच गावकऱ्यांना ती मूर्ती शाळेला लागून असलेल्या गटार नालीत दिसून आल्याने शाळेचा भोंगळ कारभार उघडकीस आला. माजी पंचायत समिती सदस्य मुकेश अग्रवाल यांनी या शाळेला निधी दिला असल्याने व त्यांच्या जिल्हा परिषद सर्कलमध्ये हा प्रकार घडला असल्याने उघड नाही यावा म्हणून गावातला प्रकार गावातच दाबण्याचा प्रयत्न केला. अरोलीचे ठाणेदार स्नेहल राऊत यांना गुन्हा दाखल करू नये असे सांगितले. यावर गावकऱ्यांनी मुकेश अग्रवाल व ठाणेदार स्नेहल राऊत यांच्याविषयी रोष निर्माण केला असल्याचे दिसून येत आहे. ठाणेदार हा कोणत्याही पक्षाचा नसून यांना सत्यता दिसून येते त्याकडे लक्ष देणे गरजेचे आहे, परंतु राजकीय दबावात येऊन त्यांनी सत्तेतले मागं ठेवून असत्यतेचा मार्ग हा पकडलेला आहे. सिटी इंडिया न्यूज चॅनलने बातमी प्रकाशित केली आहे. या बातमीची दखल घेत अरोलीचे ठाणेदार स्नेहल राऊत यांनी तक्रार करताना पोलीस स्टेशन येथे बोलावले आणि त्यांच्यावर दबाव टाकत गुन्हा दाखल करण्यात टाळाटाळ केली. यावर माजी पंचायत समिती सदस्य मुकेश अग्रवाल यांनी ठाणेदार राऊत यांना गुन्हा दाखल करण्यास नकार दिला. त्यामुळे घोटमुंढरी येथील नागरिकांनी संताप व्यक्त केला. ठाणेदार हा नागरिकांसाठी रक्षक म्हणून ठरला जातो, परंतु माजी पंचायत समितीच्या दबावात काम करीत असल्याचे निदर्शनास आले व त्यावर सिटी इंडिया न्यूजने या बातमीवर फोकस केला. या ठाणेदार राऊत यांनी राजकीय पक्षाचे माजी पंचायत समिती सदस्य मुकेश अग्रवाल यांच्या बोलण्यावरून गुन्हा दाखल नाही केला. त्या ठाणेदार स्नेहल राऊत यांनी गुन्हा दाखल न करता तक्रारकर्त्याला वापस पाठवले. आता नागपूर ग्रामीण पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार हे कारवाई राऊत तसेच जिल्हा परिषद सीईओ महामुनी हे त्या मुख्याध्यापक शिक्षकावर व शाळा समिती अध्यक्ष यांच्यावर कोणती कारवाई करतील याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे. सिटी इंडिया न्यूजकरिता नागपूर जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार.